एक मोठी बातमी आहे ती म्हणजे लाडकी बहीण योजनेचे पैसे हे पात्र महिलांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे लाडकी बहीण योजना जी आम्ही घोषित केली होती त्या निधी वितरणाची सुरुवात आम्ही कालपासून केली आहे एप्रिलच्या हप्त्यासाठी थेट मुख्यमंत्र्यांनी ऑर्डर दिली वीस जिल्ह्यांची यादी फायनल एक कोटी पस्तीस लाख अर्ज छाननी मंजूर झाले व हप्ता सर्व बहिणींना मिळणार नाही दोन कोटी त्रेसष्ट लाख बहिणींची पुन्हा पडताळणी होणार आहे लाडक्या बहिणींच्या घरी पडताळणी होणार ज्या बहिणी हे पाच नियम पाळणार नाहीत त्यांना अजिबात हप्ता मिळणार नाही लाभार्थ्यांची आता निकषांनुसार पडताळणी सुरू झाली आहे पहिल्या टप्प्यावरती चारचाकी वाहनधारक महिलांची तपासणी सुरू आहे तर पुढील टप्प्यांवरती योजनेच्या प्रत्येक निकषांनुसार किती महिला पात्र आहे याची अंगणवाडी सेविकांकडून पडताळणी होणार लाड लाडक्या बहिणींना एप्रिलचा हप्ता एकवीसशे रुपये आणि त्यासोबत पंचवीस रुपयाचं विशेष अनुदान मिळणार आहे एप्रिलच्या हप्त्याची सुरुवात झाली आहे पण लाडकी बहीण योजनेत बदल करण्यात येणार आहेत अशी माहिती अजितदादांनी विधानसभेत दिली चार महत्वाचे नियम आता कठोरपणे लावले जाणार आहेत ज्या महिला हे चार नियम पाळणार नाही त्या बहिणीला अजिबात पैसे मिळणार नाही की वीस जिल्ह्यामध्ये एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता आणि आठशे तीस रुपये अधिक पंचवीस हजार रुपये अनुदान सोडण्यात आलेलं आहे स्वतः मुख्यमंत्र्यांनी जिल्ह्यांची नावे सांगितलेली आहेत अमरावती यवतमाळ वर्धा भंडारा चंद्रपूर नांदेड हिंगोली जालना संभाजीनगर लातूर मुख्यमंत्र्यांनी जिल्ह्यांची नावे वाचून दाखवलेली आहेत पुढे जिल्ह्यांची यादी सांगेल त्या जिल्ह्यामध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का लगेच पाहून घ्या कारण की एप्रिल महिन्याचे वीस जिल्ह्यातील महिलांची यादी फायनल दहावा हप्ता एकवीसशे रुपये प्रमाणे येणार आहे सोबत गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये जमा करण्यात येणार आहेत मुख्यमंत्री साहेबांनी आदेश दिला की गॅस चे पैसे मिळणार आणि आज आमच्या महिलांना तीन सिलेंडर मोफत देण्याची योजना देखील तुमच्या भावांनी या ठिकाणी आणलेली आहे सर्व प्रकारे आपल्या मुलींना आणि महिलांना सक्षम करण्याचं काम आपण या ठिकाणी करतो एप्रिलचा हप्ता सर्व बहिणींना येणार नाही फक्त याच बहिणींच्या खात्यामध्ये एप्रिल महिन्याचा दावा हप्ता अधिक आठशे तीस रुपये येणार एप्रिल म्हणजेच दावा हप्ता सरसगट मिळणार नाही आता त्यासाठी वेगळे नियम लावण्यात आले आहेत पूर्वी चारचाकीचा नियम होता आता इन्कम टॅक्स आयकर विभागाचा नियम आला आहे आता त्या नियमानुसार बहिणी अपात्र होणार तब्बल दहा लाख लाडक्या बहिणी अपात्र ठरण्याची शक्यता आहे कारण आता लाडक्या बहिणींचं आय टी खातंही तपासलं जाणार असल्याचं आहे सरकारचा हा एक अत्यंत महत्वाचा मोठा निर्णय समोर येतोय ज्या बहिणींना अजूनही फेब्रुवारी महिन्याचा आठवा हप्ता मार्च महिन्याचा नववा हप्ता जानेवारीचा सातवा हप्ता मागचे हप्ते मिळाले नसतील तर त्यांना आज शेवटच्या दिवशी तीन हजार रुपये मिळणार आहेत दोन दिवसात तीन हजार रुपये देण्याची जी घोषणा आहे ते ती तटकरे मॅडम यांनी केलेली आहे इथून पुढे ज्या बहिणी या चार नियमामध्ये बसतील त्यांनाच एप्रिलचा हप्ता आणि गॅसचे आठशे तीस रुपये देण्यात येतील सोबत पंचवीस हजार रुपयाचं विशेष अनुदान देखील मिळणार आहे आता एप्रिलचा दहावा हप्ता पंचवीस हजार रुपये आणि गॅसचे आठशे तीस मिळवण्यासाठी कोणते नियम असणार आहे या संदर्भात व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण माहिती सांगितली जाणार आहेत लाडक्या बहिणींसाठी या व्हिडिओमध्ये तीन अतिशय महत्वाच्या बातम्या सांगितल्या जातील पहिलं म्हणजे एप्रिलच्या हप्त्यासाठी कोणते चार नवे नियम असणार आहेत कोणत्या बहिणी अपात्र होणार आहेत कोणत्या नियमानुसार बहिणी अपात्र होतील आणि पंचवीस हजार रुपयाचं अनुदान मिळवण्यासाठी नेमकं तुम्हाला काय करायचं आहे काय पात्रता त्यासाठी लागणार आहे संपूर्ण सविस्तर हा जाणून घ्या विधानसभेमध्ये लाडक्या बहिणींसाठी छत्तीस हजार कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहे दोन हजार पंचवीस सव्वीस साठी लाडक्या बहिणींसाठी जबरदस्त रक्कम त्या ठिकाणी मंजूर करण्यात आली आहे पण नियमांविषयी स्वतः अजितदादांनी सांगितलेलं आहे आता कोणते नियम त्यांनी सांगितले कोणत्या नव्या नियमानुसार लाडक्या बहिणींना पैसे मिळणार आहेत कोणत्या वीज जिल्ह्यात पैसे वाटप होणार आहे आणि पंचवीस हजार रुपयाचं अनुदान कोणत्या बहिणींना कशा पद्धतीने मिळणार आहे संपूर्ण सविस्तर आता जाणून घ्यायचं आहे आत्ताच महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा जे अजितदादा आहे त्यांनी देखील सांगितले आहे की ज्या बहिणी या चार नियमामध्ये बसतील त्यांनाच एप्रिलचा हप्ता देण्यात येणार आहे गॅस कनेक्शनचे पैसे देण्यात येणार आहे पंचवीस हजार रुपयाचं अनुदान देखील मिळणार आहे आता चार कोणते नवीन नियम आहेत झटपट आता बघून घ्यायचे आहेत पहा पहिला नियम आहेत लक्षपूर्वक ऐका पहिला नियम आर्थिक वर्षामध्ये दोन हजार तेवीस चोवीस चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये लाडक्या बहिणींचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नसावे आता बहिणींनी उत्पन्नाचा दाखला काढून घ्यायचा आहे तो उत्पन्नाचा दाखला दोन हजार चोवीस पंचवीस साठी त्या ठिकाणी असणार आहे तो दाखला एकदा काढून घेतला कि त्या दाखल्यामध्ये तुमचं उत्पन्न अडीच लाख रुपयाच्या आतमध्ये असणं गरजेचं आहे अंगणवाडी सेविका तुम्हाला ज्यावेळेस मागतील त्यावेळेस तुम्ही उत्पन्ना सा हा उत्पन्नाचा सा दाखला सादर करायचा हा उत्पन्नाचा दाखला तुम्ही एक एक एप्रिल नंतर काढून घ्या जो मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत वैध असणार आहे अन्यथा तुम्हाला पुढचे पाच वर्ष त्या ठिकाणी लाभ मिळणार नाही दुसरा नियम आहे बघा ज्या बहिणी डबल डबल योजनांचा लाभ घेत आहे बऱ्याचशा महिला अशा आहेत की ज्यांच्याकडे शेती जर असेल तर त्या नमो शेतकरीचा लाभ घेत आहेत काही बहिणी पीएम किसानचा लाभ घेत आहेत तर काही बहिणी संजय गांधी निराधारचा किंवा श्रावण बाळ योजनेचा लाभ घेत आहेत डबल डबल योजनांचा लाभ घेत आहे तर त्या बहिणीला देखील लाडकी बहीण योजनेचे पैसे एकतर बंद करण्यात येतील किंवा कमी करण्यात येतील उदाहरणार्थ पीएम किसान आणि नमो शेतकरीचा हप्ता दोन्ही मिळून जर तुम्हाला बारा हजार वर्ष लेत असतील म्हणजे महिन्याला हजार रुपये तर तुम्हाला लाडकी बहिणीचा फक्त पाचशे रुपये हप्ता त्या ठिकाणी मिळणार आहे आणि जर तुमचा एखाद्या योजनेचा हप्ता पंधराशेच्या वर जात असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमचे बंद करण्यात येणार तिसरा नियम आहे बघा तिसरा नियम असा आहे की या नियमात जर सापडले तर तुमच्या घरातल्या सगळ्या बहिणींचे हप्ते बंद होतील आता काय होतं एक नियम असं सांगण्यात आला होता की एका घरामध्ये लाडक्या बहिणी दोनच असाव्यात म्हणजे एका घरामधून दोनच लाभार्थी महिला असाव्यात मग यानुसार जर बहिणी जर तीन असतील एका घरात जर तिसरी बहीण लाभ घेताना जर आढळली तर तीनही महिलांचा अर्ज अपात्र होऊ शकतो आणि सर्वांचे पैसे त्या ठिकाणी बंद होऊ शकते चौथा आणि शेवटचा नियम आहे बघा हा नियम ऐकला की पंचवीस हजार रुपये कोणला मिळणार आणि कोणत्या वीस जिल्ह्यामध्ये पैसे वाटप सुरू होणार याची यादी पुढे सांगणार आहे शेवटचा नियम आहे बघा लाडक्या बहिणींच्या घरामध्ये कोणताही जो सदस्य आहे तर तो सरकारी नोकरीमध्ये कामगार नसावा सरकारी कामाला जात नसावा त्याचबरोबर कुठल्याही घरामध्ये जो असा व्यक्ती असेल की जो सरकारी नोकरीला जात नाही पण त्याचं उत्पन्न अतिशय जास्त आहे तो आयकर दाता आहे आयकर दाता जर त्या घरामध्ये असेल तर त्यावर देखील आता कारवाई होऊ शकते आणि लाडकी बहीण योजनेचा लाभ जो आहे तो बंद होऊ शकतो खाजगी नोकरी जरी असली पण इन्कम टॅक्स भरणारा जर असेल ले ले तर कदाचित तुमचाही लाभ त्या ठिकाणी बंद होऊ शकतो तुम्हाला या लाडकी बहीण योजनेचा प्राथमिक स्वरूपामध्ये लाभ आधी मिळाला असेल पण तुम्ही सांगितल्या गेलेल्या चार निक्षामध्ये बसत असाल तर आणि तरच तुम्हाला एप्रिलचा दहावा हप्ता आणि गॅस सिलेंडरचे आठशे तीस त्या ठिकाणी मिळणार आहे सोबत पंचवीस हजार रुपयाचं अनुदान देखील मिळणार आहे आता पहा छत्तीस जिल्ह्यापैकी वीस जिल्ह्यामध्ये एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता जो आहे तो सुरू करण्यात आलेला आहे आता पहा दहावा हप्ता जो आहे तो कोणत्या जिल्ह्यांमध्ये त्या ठिकाणी येणार आहे लक्षपूर्वक आता ऐकायचं आहे कोणत्या जिल्ह्यांची यादी आली आहे नंतर पंचवीस हजार रुपये मिळण्यासाठी काय करायचं ते देखील व्हिडिओमध्ये सांगणार आहे पहिला जिल्हा आहे बघा पुणे जिल्हा पुणे जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त लाभार्थी संख्या असल्यामुळे पुणे जिल्ह्यातून सुरुवात करण्यात येणार आहे दुसरा जिल्हा आहे पहा सातारा जिल्हा पुणे विभागातील सातारी जिल्हा आहे पुणे जिल्हा आहे त्यानंतर तिसरा जिल्हा आहे पुणे विभागातला सांगली जिल्हा तीन पुणे विभागातले या ठिकाणी निवडण्यात आलेले आहे त्यानंतर कोकण विभागातून आहे बघा रत्नागिरी जिल्हा त्यानंतर रायगड जिल्हा तर हे दोन जिल्हे फक्त कोकण विभागामधून निवडण्यात आलेले आहे त्यानंतर पुढे त्या ठिकाणी जर आपण बघायला गेलं तर तो आहे वर्धा जिल्हा वर्धा जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी पैसे वाटपाचा कार्यक्रम होणार आहे त्यानंतर चंद्रपूर जिल्हा आहे यवतमाळ आहे त्यानंतर आहे गोंदिया जिल्हा आणि भंडारा जिल्हा तर या जिल्ह्यांमध्ये पटापट पैसे वाटप होणार आहे तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहता कमेंट करा कारण की दहावा हफ्ता सोडण्यात आलेला आहे पुढचा जिल्हा आहे पहा अमरावती जिल्हा अकोला जिल्हा वाशिम त्याचबरोबर बुलढाणा हिंगोली त्यानंतर इकडे जर आपण बघायला गेलो तर बीड मुंबई जिल्हा ठाणे जिल्हा तर या जिल्ह्यांमध्ये पैसे वाटपाचा कार्यक्रम त्या ठिकाणी होणार आहे एप्रिल जिल्ह्याच्या या जिल्ह्यांची यादी तयार झालेली आहे ज्या बहिणींचं खातं व्यवस्थितपणे आधार कार्डला लिंक आहे व्यवस्थितपणे लिंकिंग असणं गरजेचं आहे आता व्यवस्थितपणे लिंक आहे की नाही कसं चेक करायचं तुम्ही डी आयच्या वेबसाईटला जाऊन तुमचा आधार नंबर टाकून बँक मॅपिंग स्टेटस किंवा बँक सेडिंग स्टेटस चेक करून घ्यायचं आहे किंवा तुम्ही तुमच्या बँकेमध्ये जाऊन देखील विचारणा करू शकता एकतीस मार्च पूर्वी जे आहे तुम्ही पुन्हा एकदा बँकेमध्ये जाऊन केवायसी करून घ्यायची आहे आधार लिंकिंग त्या ठिकाणी पुन्हा एकदा चेक करून घ्यायचं आहे कारण की एकतीस मार्च नंतर जे व्यवहार आहे ते व्यवहार सगळे त्या ठिकाणी नवीन होत असतात आणि त्यानुसार मग पूर्ण गोष्टी बदलत असतात तर बँकांचा नियम आहे तर तुम्ही नक्कीच एकतीस मार्च आधी पुन्हा एकदा जाऊन पाहा आणि लाडके बाईने जे आहे याला आधार लिंकिंग आहे ते चेक करून घ्या आता पंचवीस हजार रुपये तुम्हाला कशाचे मिळणार आहे कोणत्या बँकेत खातं असलं पंचवीस हजार रुपये मिळणार आहे यासाठी जी एक महत्वाची योजना तुम्हाला आता शेअर करणं खूप गरजेचं आहे आता लक्षपूर्वक आहे का सरकार काय म्हणलं की विधानसभेत एक घोषणा करण्यात आली की बँकांना एक आदेश देण्यात आलेला आहे मुंबई बँक मुंबई बँक जी आहे तर ती अशी बँक आहे तर या बँकेमध्ये ज्या महिलांचं खातं आहे लाडकी बहीण योजनेकरता ज्या बहिणींनी खातं उघडलेलं आहे तर त्या बहिणींसाठी विशेष योजना सुरू करण्यात आली त्यांनी योजना कशी के सुरू केली की पंधराशे रुपये तर दर, दर महिन्याला त्या बँकेत जमा होणार ती बँक काय म्हणाली की तुम्हाला दहा हजार ते पंचवीस हजार रुपयाचे कर्ज मिळणार आहे हे कर्ज जर मिळाल तर याच्या हप्ते तुम्हाला भरण्याची गरज नाही याच्या हप्ते तुमचे येणारे पंधरा पंधराशे रुपये त्याच्यामधून कट करण्यात येणार आहे भाजीदादा पवार राज्याचे अर्थमंत्री असंही बँकांना त्यांनी आवाहन केलेलं आहे की के इतरही बँकांनी याच धर्तीवर अशा योजना काढाव्यात जेणेकरून असंख्य बहिणांना जस्त तुम्ही तुम्ही त्या ठिकाणी फायदा होईल जास्तीत जास्त महिलांचा त्यामध्ये लाभ होईल तर अशाच वेगवेगळ्या बँका देखील विविध महामंडळाच्या माध्यमातून अशा योजना आता इथून पुढे येत राहणार आहे तुम्ही तुमच्या बँकेत जाऊन विचारू शकता की आम्हाला अशा प्रकारची योजना मिळेल का आमचा हप्ता दर महिन्याला पंधराशे रुपये येणार आहे तर त्या अनुसार आम्हाला तुम्ही पन्ना कर्ज कसल्या प्रकारे देणार आहात का अशी चौकशी तुम्ही करायची आहे तर नक्कीच मुंबई बँक ह्या एका बँकेने सुरू आहे मुंबई सहकारी बँक आहे तर तशाच दुसऱ्या बँकाही कदाचित ह्या चालू करू शकतील तर तुम्ही तुमच्या बँकेमध्ये जाऊन विचारायचं आहे पण तुम्ही त्या ठिकाणी तुमचा उत्पन्नाचा दाखला तुमचा आधार कार्डचं अपडेशन नक्कीच करून ठेवायचं आहे की जेणेकरून तुम्हाला त्यामध्ये पैसे मिळतील कुठल्याही प्रकारची अडचण त्यामध्ये येणार नाही आणि कुठलाही तुम्हाला डाऊट येत असेल तर नक्की कमेंट करत चला चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा सर्व व्हिडिओ पाहत चला कारण की आता योजनेमध्ये बदल हे होत राहणार आहे आणि त्या बदलांची माहिती तुम्हाला वेळेआधीच होणं गरजेचं आहे आणि आम्ही त्याकरता चॅनलवर नियमित व्हिडिओ टाकत असतो आणि ते तुम्ही पाहणं देखील तितकंच गरजेचं आहे त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब न चुकता करा बिल नोटिफिकेशन ऑन करा जास्तीत जास्त मातामध्ये व्हिडिओ शेअर करायला विसरू नका धन्यवाद